रायगड जिल्ह्यातील कर्जत चिंचवली येथील विनोद हरिश्चंद्र भगत यांनी कारसेवक म्हणून एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दहापर्यंत सहा वेळा प्रवास केला. त्यानंतर पुनश्च एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून उभं राहिलेलं भव्य दिव्य श्रीराम मंदिर पाहण्याचा योग त्यांना आला. त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली विनोद भगत यांनी.
अ, विनोद हरिश्चंद्र भगत, राहणार चिंचोली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, महाराष्ट्र. प्रथमच कारसेवक म्हणून एकोणीसशे नव्याण्णवला आलो तेव्हा शिलान्यासाच्या कार्यक्रमासाठी आम्हाला इथे अयोध्यामध्ये येण्यास अ, बंदी होती, म्हणून आम्हाला सुलतानपूर येथून अ, उतरले आणि तिथून जवळपास एकशे पस्तीस किलोमीटरचा प्रवास आम्ही दिवसा न करता सर्व रात्रीचा प्रवास करून अयोध्या येथे आम्ही अ, कर्जतचे आपले कारसेवक जवळपास चाळीस जण आम्ही इथे पोचलो होतो आणि ती सेवेचा लाभ आम्हाला इथे मिळाला. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते जीर्णोद्धार झाला. त्यापासून आम्ही लगेचच अठरा दिवसांनी इथे अयोध्येसाठी आम्हाला महाराष्ट्रातून येण्याचं भाग्य लाभलं.